असे झालेत आणि तोडून पण दाखवते बघा तुम्हाला. हे बघा, एकदम खुसखुशीत असे झाले ते. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिरोटे कसे करायचे, तर दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. बघा किती छान आणि क्रिस्पी असे झालेले आहेत. आज मी बनवणार आहे चिरोटे बनवणार आहे. तर याच्यासाठी मी हे बघा इथे एक मोठा हा कप मैदा घेतला आहे, आणखी एक कप घेणार आहे मी, दोन कप मैदा घेतला आहे. गरम तेल मी हे अर्धा चमचा तेल टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि याला मिक्स करून घेणार आहे. हे बघा इथं सगळं मिक्स केलेलं आहे तेल. हे बघा असा ह्याचा गोळा बनतोय पिठाचा, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं आपण चवीनुसार मीठ टाकायचं, आपल्याला गोड करायचं आहे त्यामुळं मीठ थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपण आता हे पीठ मळून घेऊया. आता घट्ट असं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. हे बघा इथं माझं चांगले कणिक मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला एक दहा पंधरा मिनटं असंच ठेवूया झाकून. तर माझं पीठ मळून झालं तर आता आपण पाक करून घ्यायचा आहे चिरोट्यासाठी. इथे मी एक कप घेतले साखर आणि थोडीशी पे मैदा घेतला होता मी, थोडीशी वर घालणार आहे आणि ह्याच्यात एक ग्लास पाणी. आता आपण गॅस पेटवून ठेवूया. हे बघा आता मी हे गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. जरा थोडासा कडकच करून घ्यायचा आहे. हे बघा इथं माझा पाक पण बघा तयार झाला आहे. बघा असा कडक धरायचा आहे पाक हे. हे बघा आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा असा पाक आला आहे, असा कडक धरायचा पाक आहे बघा. हे बघा हे बघा, असं एकदम असं चिकट असं हे झालं पाहिजे. आपला पाक पण तयार आहे. हे बघा, इथं आपलं आता पीठ पण भिजलेलं आहे. हे बघा, आपण आता याला साठा करून घेऊया. तर साठा करायला मी इथं दोन चमचे स्वीट कॉर्न घेणार आहे. स्वीट कॉर्नचं पीठ आहे हे, दोन चमचे स्वीट कॉर्नचं पीठ आणि इथे तूप घेणार आहे एक चमचा. आता आपण याला मिक्स करून घ्यायचं, याला चांगलं पीठ तूप लागेल. दोन चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्न स्वीट कॉर्नचं पीठ घेतलेले. याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप आणि दोन चमचे स्वीट कॉर्नचं पीठ आपलं इथं घालून मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे लाटून घेऊया ते. हे बघा, इथे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतले, तीन तीन लेअरचे करणार आहे मी चिरोटे. तर आता हे लाटून घेणार आहे मी अगोदर. पातळ असं लाटून घ्यायचं आहे एकदम. हे बघा, इथे माझं लाटून झालेलं आहे. बघा, असं पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आपण आता हे ह्याच्यात काढून घेऊ आणि दुसरं दुसरं पण तसंच आपण लाटून घेऊया. हे बघा, तिन्ही पण माझे हे लाटून झालेत बघा. हे बघा, एक आणि हे दोन. आता ह्याला मी हे आपण केलेलं आहे ना हे आपण ह्याला लावून घ्यायचं आहे. आपण हा साठा केलेला ह्याला आता लावून घ्यायचा, चांगला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. हे बघा, असं पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. आपण आता याच्यावरती दुसरी दुसरे आपण टाकून घेऊ. याला पण असाच आपण साठा लावून घ्यायचा आहे.
हा दुसरा लेअर लावून झालेला आहे आपला. इथं आता तिसरा लेअर आपण लावून घेऊया. हे बघा, पूर्ण असं लावून घ्यायचं आहे असं. आता ना आपण हे तिसरा पण लेअर आपण ह्याला लावून घेऊया आणि याच्यावरती आपण याला पण साठा लावून घेऊया. हे बघा, आपला इथं साठा लावून झालेले, तर आपण आता याला रोल करून घेऊया. आपण याचा प्रेस करून घ्यायचं आपण असं. आपण हे बघा, आपण आता ह्याला कट करून घेऊया असं. असं कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ला असं लाटायचे, आपल्याला असं नाही लाटायचे, आपण असं धरून लाटायचे. याला इथं प्रेस करायचं, असं लाटून घ्यायचं. तुम्हाला जाड वाटलं जाड लाटा, पातळ पाहिजे असलं तर पातळ लाटा. हे बघा, मी एवढ्या साईजचं करणार आहे. असंच मी आता सगळं लाटून घेणार आहे. बघा, इथं माझं सगळं लाटून झालेलं आहे बघा असं. हे बघा, आता मी तळून घेणार आहे. इथे तेल पण मी गरम करायला ठेवले. बघा, इथे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यात तळून घेऊया. बारीक गॅसवरती तळायचं आहे आपल्याला. असं लेअर सुटल्यात त्याला. याला चांगला बिस्किटचा कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपला बिस्किटचा कलर आलेला आहे बघा. याला आपण आता काढून घेऊया. बाकी ते छान असं लेअर सुटले त्याला.
हे बघा, इथं माझं तळून झालेलं आहे बघा, किती लेअर सुटलेलं आहे बघा, छान असं बघा मस्त असं झालेलं आहे. इथं माझं आता तळून झालेलं आहे बघा, इथं माझे तळून झालेले आहेत चिरोटे. इथं आता मी याच्यावरती पाक टाकून घेणार आहे. हे बघा, हे आपण पाक करून ठेवलेला होता ना, हे परत नंतर गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यावरती टाकायचं आहे बघा असं. आता आपण सगळा पाक टाकलेला आहे. आपण आता ह्याला असं खाली वर करून घ्यायचं बघा. हे बघा किती छान मस्त असं झालेले आहेत चिरोटे. हे बघा, इथं माझे पाक घालून हलवून झालेले आहेत बघा, कसे छान असे झालेले आहेत बघा, किती लेअर सुटलेले बघा ह्याला. हे बघा, इथं माझं आता करून झालेलं आहे, आता पाक वगैरे घालून आता आपण सर्व करूया. इथं माझे चिरोटे करून तयार झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा, हे बघा किती छान असं लेअर पण सुटलेले आहेत बघायला, किती छान असं झालेलं आहे चिरोटे माझे. तर तुम्ही पण करून मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते चिरोटे. बघा किती छान मस्त असे झाले आहेत आणि तोडून पण दाखवते बघा तुम्हाला. हे बघा, एकदम खुसखुशीत असे झाले ते.